हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार सर, बोला ना.
सर, बऱ्याचशा शेतकऱ्यांचे फोन व कमेंट्स येत होते की नमो शेतकरी आणि पीएम किसान या दोन्ही योजनेचे हप्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये कधी येणार? तर सर, सर्वात प्रथम तुम्ही पीएम किसानचा हप्ता कधी येणार या संदर्भात एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती द्यावी सर.
नक्कीच आपण पाहतोय पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या 21व्या हप्त्याची प्रतीक्षा राज्यातील आणि देशातील शेतकरी करत आहे, कारण की पीएम किसानचा 21व्या हप्त्याचा कालावधी सुरू झालेला आहे. आता शेतकरी पीएम किसान आणि नमो शेतकरीच्या हप्त्याची प्रतीक्षा आणि वाट बघत आहेत.
हो,
परंतु पीएम किसानचा 21वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येण्या अगोदर शेतकऱ्यांना काही कामं करायची आहेत. ती कामे केल्याशिवाय शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या पीएम किसानच्या 21व्या हप्त्याचं वितरण होणार नाही.
बरोबर.
सर्वप्रथम ती कामे कोणती करायची शेतकऱ्यांना मी स्पष्टपणे या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून माहिती देणार आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांना एक विनंती आहे, तुम्ही जर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्कीच या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, एक लाईक करा आणि संपूर्ण हे व्हिडिओ बघा. तर ही माहिती महत्त्वाची आहे.
बरोबर.
पहिलं काम करायचं शेतकऱ्यांना फार्मर ID, म्हणजेच तुमचं जसं स्वतःचं आधार कार्ड असतं तसं ते फार्मर ID म्हणजे तुमच्या शेतीचं ओळखपत्र.
हो,
त्यामुळे शेतीच्या त्या फार्मर IDवर तुमची सगळी जमीन दाखवली जाणार आहे, सरकारला त्या माध्यमातून दिसणार आहे.
बरोबर.
त्यामुळे तुम्हाला फार्मर ID काढावा लागेल. तुमच्याकडे फार्मर ID नसेल तर तुम्हाला पीएम किसानचा 21वा हप्ता तुमच्या खात्यामध्ये येणार नाही, हे मात्र तुम्ही लक्षात घ्या. त्यामुळे जवळच्या CSC केंद्रावर जाऊन किंवा तुम्ही स्वतः ॲग्रीस्टॅक अंतर्गत तुम्ही फार्मर IDची नोंदणी करू शकता. त्याशिवाय तुम्हाला पीएम किसानचा 21वा हप्ता येणार नाही.
हं,
त्यामुळे याचबरोबर तुम्ही जर फार्मर ID काढलेला असेल, फार्मर IDमध्ये काही काढल्यामुळे काही चुका झाल्या असतील किंवा फार्मर ID चुकीच्या पद्धतीने बनलेला आहे तर तुम्ही फार्मर IDमध्ये तुम्ही दुरुस्ती करू शकता. तुम्हाला जर दुरुस्ती करायची असेल तर CSC online केंद्राच्या मार्फत तुम्ही दुरुस्ती करू शकता किंवा ग्राहक सेवा केंद्राच्या माध्यमातून फार्मर IDमध्ये बदल करू शकता.
बरोबर.
बरोबर, हे पहिलं काम करायचं आहे.
हो,
दुसरं काम तुम्हाला महत्त्वाचं म्हणजे सांगतो की KYC करायचे आहे. आता कुठल्याही शेतकऱ्याला अनुदान मिळायचं असेल तर KYC महत्त्वाचे आहे, बरोबर.
हो,
बंधनकारक सुद्धा सरकारने केलेले आहे, त्यामुळे तुम्हाला KYC करून घ्यायची आहे.
हो.
KYC केल्याशिवाय तुम्हाला हे हप्ता येणार नाही, बरोबर.
हं,
आता तुम्हाला तिसरं काम कोणतं करायचं की तुमचं लँड सीडिंगचा जो प्रॉब्लेम आहे. आता सगळ्यात मोठा पीएम किसानचा प्रॉब्लेम म्हणजे लँडचा प्रॉब्लेम. लँड सीडिंग म्हणजे तुमच्या जमीन नावावर आहे किंवा नाही. आता साहजिकच आहे, जमीन नावावर असलेल्या शेतकऱ्यांना पीएम किसानचा लाभ सरकार देतं, परंतु काही शेतकऱ्यांच्या नावावरती जमीन आहे परंतु त्यांचं लँड सीडिंग नो आहे, म्हणजे जमीन असून देखील सरकार काय सांगत आहे की बाबा त्या साईडवर की बाबा तुमच्या नावावर जमीन नाही, त्यामुळे तुम्ही पीएम किसानचा लाभ घेऊ शकत नाही.
बरोबर. हो, बरोबर.
परंतु जमीन तर ॲक्च्युअली नावावर आहे, त्यामुळे ती जमीन तुम्हाला प्रूफ दाखवण्यासाठी तुम्हाला काय करायचं, तहसील कार्यालयामध्ये जाऊन तुमचं लँडचं जी डिटेल आहे, तुमची सातबारा, तुमची होल्डिंग, तुमचं आधार कार्ड, तुमचं जे सगळं जे आहे ते तुमचं द्यायचं आहे.
हो,
नंतर लँड सीडिंग नो आहे ते तुमचं सरकारच्या माध्यमातून तुमची डॉक्युमेंटची पडताळणी केल्यावर ते येस केलं जाईल आणि नंतर तुम्हाला पीएम किसानचा लाभ दिला जाईल.
बरोबर.
त्यामुळे लँड सीडिंग नो असेल तर येस करण्यासाठी ही तुम्हाला प्रोसेस करायची आहे, बरोबर.
हो,
त्यानंतर तुमचं काम आता शेवटचं म्हणजे बघा तुमच्या आधारला बँक खातं लिंक करायचं आहे.
बरोबर.
आता कुठलंही पेमेंट सरकारचं येण्याकरता तुमच्या आधारला बँक खातं लिंक असणं महत्त्वाचं आहे, गरजेचं आहे.
हो, हो,
तुमच्या आधारला बँक खातं सध्या लिंक किंवा आधार सीडिंग पीएम किसानच्या साईटवरती तुमच्या स्टेटसवरती नो दाखवत असेल तर तुम्ही समजून जायचे बाबा आपल्या आधारला बँक खातं लिंक नाही, बरोबर.
बरोबर आहे.
तर तुम्हाला ते लिंक करायचं असेल तर लवकरात लवकर करून घ्या, बँकेमध्ये जाऊन करून घ्या. बँक करत नसेल तर इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं उघडून घ्या, कारण की ते 24 तासामध्ये NPCI link होतं, कनेक्ट होतं, ते सुद्धा करा.
बरोबर.
ही 4 कामे करा, बरोबर. आता आपण हां, बोला बोला बोला.
आणि सर त्याचबरोबर सोशल मीडियावरती एक चर्चेचा विषय आहे, ते म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण. आता बऱ्याचशा लाडक्या बहीण आपल्याला कमेंट करत होत्या, म्हणत होत्या की आता जे योजनेमध्ये जे मोठा बदल करण्यात आलेला आहे, म्हणजे तुम्हाला तर माहितच आहे की PM किसान आणि नमो शेतकरीचा ज्या महिलेला लाभ मिळत असेल त्यांना लाडकी बहीणचा लाभ मिळणार नाही, तर त्या संदर्भात काय माहिती देणार सर तुम्ही?
नक्कीच, ज्या महिलांच्या नावावरती जमीन आहे, ज्या महिला PM किसान आणि नमो शेतकरीच्या लाभार्थी आहेत त्यांना मात्र लाडकी बहीण योजनेचा लाभ फक्त 500 रुपये दिला जाणार आहे. आता तो कसा दिला जातो तेही सांगतो.
हो.
त्याच्यामध्ये आपण पाहतोय PM किसान अंतर्गत शेतकऱ्यांना वार्षिक किती मिळतात? 6,000 रुपये, बरोबर सर.
बरोबर, बरोबर.
नमो शेतकरी अंतर्गत किती मिळतात? 6,000.
हो. बरोबर.
तर वार्षिक किती, आता हे किती झाले, दोन्ही मिळून किती झाले? 12,000 रुपये, बरोबर सर.
हो, बरोबर, बरोबर.
म्हणजे 12 महिन्याचे किती झाले? 12,000. म्हणजे महिन्याला किती रुपये?
बरोबर. महिन्याला 1000 रुपये.
महिन्याला 1000 रुपये. मग लाडकी बहिणीचा लाभ किती दिला जातोय?
1500 रुपये महिन्याला.
1500 रुपये. म्हणजे बाकी किती रुपये आहेत? 500 रुपये. म्हणजे PM किसान नमो शेतकरी अंतर्गत महिन्याला 1000 रुपये महिलांना आणि उर्वरित जी रक्कम आहे लाडक्या बहिणी अंतर्गत 500 रुपये मिळणार. फक्त ज्या महिला PM किसान नमो शेतकरीच्या लाभार्थी आहेत त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ 1,500 मिळणार नाही, त्यांना फक्त 500 रुपये लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळणार आहेत.
हां, हां.
आणि आतापर्यंत बरेच सारे दिवस झालेत महिन्याला त्यांना 500 रुपये मिळत आहेत, बरोबर.
बरोबर आहे.
तुमच्या प्रश्नाचं उत्तरही आहे सर.
बरोबर. बरोबर. आणि सर माझा पुढचा प्रश्न आहे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढील हप्ताच म्हणजे 8वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात कधी येणार?
नक्कीच आपण पाहतोय नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 8व्या हप्त्याचा कालावधी सुरू झालेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील शेतकरी नमो शेतकरीच्या 8व्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहेत. त्यामुळे आता या दिवाळीच्या शुभमुहूर्तावर नमो शेतकरीचा सुद्धा 8वा हप्ता येण्याची शक्यता आहे. म्हणजे दोन्ही हप्ते एकत्र येण्याची शक्यता आहे. म्हणजे कोणते? नमो शेतकरीचा 8वा, PM किसानचा 21वा.
हो.
आणि ह्या दोन्ही हप्त्यासाठी आपल्या राज्यातील 93,68,000 शेतकरी पात्र आहेत आणि 6 ते 7 लाख शेतकरी अपात्र आहेत.
बरोबर.
म्हणजे 93 लाख शेतकरी पात्र, 6 ते 7 लाख अपात्र शेतकरी. आता ते 6 ते 7 लाख अपात्र का झाले की काही शेतकरी आहेत ते नोकरदार आहेत, त्यांना नोकरी आहे, शासकीय नोकरी आहेत.
बरोबर.
मग शासकीय नोकरदारांना PM किसान आणि नमो शेतकरीचा लाभ मिळणार नाही असं सरकारने स्पष्टपणे त्या GRच्या माध्यमातून सांगितलं आहे, बरोबर.
हां, हां, हां.
त्यामुळे तर त्या शेतकऱ्यांना लाभ मिळणार नाही. त्यामुळे PM किसान नमो शेतकरीचा हा 2 हप्ते एकत्र येणार. परंतु PM किसानचा हप्ता 21वा वेळेआधी काही राज्यांमध्ये जसं की पंजाब असेल, अरुणाचल असेल किंवा ज्या राज्यामध्ये अतिवृष्टी झाली त्या शेतकऱ्यांना वेळेआधी काही सरकारने तो हप्ता ट्रान्सफर केलेला आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये मिळाला नाही. कारण की बऱ्याच साऱ्या हिंदी न्यूज चॅनलच्या माध्यमातून बातमी व्हायरल होत होती की बाबा PM किसानचा 21वा हप्ता वितरित झाला.
हो.
पण शेतकरी आपल्याला बोलत होते की सर न्यूजमध्ये तर दाखवत आहे PM किसानचा 21वा हप्ता वितरित झाला, पण आम्हाला आला नाही.
बरोबर. बरोबर.
पण तसं नाही, कुठलाही PM किसानचा 21वा हप्ता वितरित शेतकऱ्यांना झाला नाही. परंतु आता येणारा सण आहे दिवाळी, दिवाळी शेतकऱ्यांची गोड व्हावी, दिवाळीच्या या सणाचं औचित्य साधून या दिवाळी सणाच्या शुभ मुहूर्तावर PM किसानचा 21वा, नमो शेतकरीचा 8वा हे दोन हप्ते शेतकऱ्यांना एकत्र येण्याची शक्यता आहे. आणि हे दोन हप्ते शेतकऱ्यांना एकत्र येण्याकरिता सुरुवातीला जे तुम्हाला कामे सांगितली 4, लँड सीडिंग, आधार सीडिंग, KYC आणि तुमचा फार्मर ID, ते तुम्हाला काढायचं आहे, ते तुम्हाला महत्त्वाचं आहे, ते तुम्ही कामं करून घ्या.
बरोबर. हो. आणि सर त्याचबरोबर माझा पुढचा प्रश्न असा आहे की ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर ID नसेल मग त्यांना PM किसानचा 21वा आणि नमो शेतकरीचा 8वा हप्ता हे दोन्ही हप्ते मिळणार आहे की नाही मिळणार?
हे बघा, मागचे जे हप्ते आले ज्यावेळेस PM किसानसाठी किंवा नमो शेतकरीसाठी तुमच्याकडे फार्मर ID नसला तरी तुम्हाला हप्ते आले होते, परंतु यावेळेस तसं नाही. यावेळेस तुम्ही बघा, राज्यामध्ये अतिवृष्टी झाली, अतिवृष्टी झालेल्या शेतकऱ्यांचा डाटा करून घेतला ॲग्रीस्टॅक अंतर्गत, फार्मर ID अंतर्गत.
बरोबर.
ज्या ज्या शेतकऱ्यांनी फार्मर ID काढला त्यांनाच नुकसान भरपाई त्यांच्या खात्यामध्ये जमा झाली. मग इथून पुढे बंधनकारक सरकारने केलंच आहे असं आपण समजू, कारण की अतिवृष्टीसाठी ते फार्मर ID बंधनकारक केलंच ना, बरोबर.
हो, हो, बरोबर.
त्यामुळे तुमच्याकडे फार्मर ID नसेल तर तुम्हाला PM किसानचाही लाभ मिळणार नाही, नमो शेतकरी योजनेचाही लाभ मिळणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी जितकं होईल तितकं लवकर ज्या ज्या शेतकऱ्यांनी फार्मर IDकडे त्यांच्याकडे फार्मर ID नाही त्यांनी ॲग्रीस्टॅक अंतर्गत तुमचा फार्मर ID काढून घ्या, किंवा फार्मर IDमध्ये काही चुका झाल्या असतील काढल्यावर तर ते दुरुस्ती करून घ्या, कारण की त्याशिवाय तुम्हाला हा हप्ता येणार नाही म्हणजे नाही येणार. त्यामुळे तुम्हाला हप्ते मिळवायचे असतील, पुढे पात्र व्हायचं असेल, फार्मर ID महत्त्वाचा आहे सर, बंधनकारक आहे.
तर ओके ओके, धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
नक्कीच सर, तुमचे सुद्धा मनापासून धन्यवाद. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना एक विनंती आहे, ही रेकॉर्डिंग शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची आणि उपयुक्त आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना ही रेकॉर्डिंग सर्व शेतकरी बांधवांना व्हॉट्सॲपवरती शेअर या बटनावरती क्लिक करून शेअर करावी, लाईक करावं आणि सबस्क्राईब देखील सुद्धा करावं. धन्यवाद सर.